नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर महिलांसाठी पोस्टाची भन्नाट योजना आहे. कमी काळामध्ये खूप मोठी कमाई होणार आहे. FDपेक्षा जास्त व्याजदर मिळणार आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता महिलांसाठी ही पोस्टाची भन्नाट योजना काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, महिलांसाठी पोस्टाची भन्नाट योजना, कमी काळात होणार मोठी कमाई, FDपेक्षा मिळणार जास्त व्याजदर. बघा काय आहे पोस्टाची ही भन्नाट योजना. Investment Plan, गुंतवणुकीसाठी विविध योजना सुरू झाल्या आहेत. मात्र गुंतवणूक करताना आपल्याला चांगला परतावा हे कोणत्या योजनेच्या माध्यमातून मिळतो हे पाहणं हे देखील महत्त्वाचं आहे. बघा, तसेच गुंतवणूक करताना कोणताही धोका होणार नाही याची काळजी घेणं हे देखील गरजेचं आहे. दरम्यान पोस्ट ऑफिसने महिलांसाठी एक भन्नाट योजना आणली आहे आणि या योजनेच्या माध्यमातून फक्त 2 वर्षातच महिलांना लाखो रुपये मिळणार आहेत. जाणून घेऊया त्याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी अपडेट. बघा, महिला सन्मान बचत प्रमाणपत्र योजना. भारत सरकारने पोस्ट ऑफिस अंतर्गत एक योजना सुरू केलेली आहे, ज्या अंतर्गत तुम्हाला 2 वर्षाच्या आत लाखो रुपये मिळतील. ही योजना बँक FDपेक्षा जास्त परतावा देते. महिला सन्मान बचत प्रमाणपत्र असे या योजनेचे नाव आहे. सध्या ही योजना बँक FDच्या 2 वर्षाच्या व्याजदरांपेक्षा जास्त या ठिकाणी परतावा देत असते. या योजनेत गुंतवणूक करण्याची जी अंतिम तारीख आहे ती अंतिम तारीख आहे 31 मार्च 2025. आणखीन तुमच्याकडे या ठिकाणी कालावधी आहे बघा या योजनेसाठी अर्ज करण्यासाठी. या योजनेअंतर्गत पालक, महिला आणि अल्पवयीन मुलींच्या नावे पैसे देखील या ठिकाणी जमा करू शकतात. बघा, या योजनेचा एकूणच हे जी स्कीम आहे याचा कोणी लाभ घेऊ शकतं, तर याची जी मुदत आहे, अंतिम मुदत ती आहे 31 मार्च 2025. आणि या योजनेअंतर्गत पालक जे आहेत, पालक, महिला आणि अल्पवयीन मुलींच्या नावे पैसे या ठिकाणी जमा करू शकतात. या योजनेत वयोमर्यादा नाही आणि कोणतीही भारतीय महिला किंवा मुलगी यामध्ये गुंतवणूक करू शकते. बघा, कमीत कमी 1000 रुपये येते जास्तीत जास्त 2 लाख रुपये गुंतवू शकता.
या योजनेत महिला कमीत कमी 1000 रुपये ते जास्तीत जास्त 2 लाख रुपये या ठिकाणी गुंतवू शकतात. सध्याचे खाते उघडणे आणि पुढील खाते यामध्ये 3 महिन्याचे अंतर राखावे लागेल. लक्षात घ्या की या योजनेच्या नियमांचे उल्लंघन करून उघडलेल्या कोणत्याही खात्यावर पोस्ट ऑफिस बचत खात्या इतकेच या ठिकाणी व्याज दिले जाते. बघा, गुंतवणुकीवर किती मिळतो व्याजदर? महिला सन्मान बचत योजनेअंतर्गत जमा केलेल्या रकमेवर 7.5% वार्षिक परतावा या ठिकाणी उपलब्ध आहे. या योजनेवर सध्या दिले जाणारे व्याज हे 2 वर्षाच्या बँक FD पेक्षा जास्त आहे. तर SBIच्या या 2 वर्षाच्या FDवर सामान्य ग्राहकांसाठी 6.80% आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी 7.30% व्याजदर आहे. त्याचप्रमाणे HDFC bank सामान्य ग्राहकांसाठी 7% आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी 7.50% दर देते. ॲक्सिस बँक हे सामान्य ग्राहकांसाठी 7.10% आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी 7.60% दर ऑफर करते. बघा, पोस्ट ऑफिस मुदत ठेव 2 वर्षासाठी 7% व्याज दर देत आहे. 2 लाख रुपये जमा करून तुम्हाला किती मिळणार? तुम्ही या सरकारी योजनेत 2 लाखाची गुंतवणूक केल्यास कॅल्क्युलेटरनुसार 2 वर्षांनी तुम्हाला 3244 रुपये व्याज मिळणार आहे. म्हणजे तुम्हाला मॅच्युरिटीवर एकूण 2,32,044 रुपये मिळतील. तुम्ही 1 वर्षानंतरही पैसे काढू शकता. या महिला सन्मान बचत प्रमाणपत्र योजनेच्या नियमानुसार जर तुम्हाला एका वर्षानंतर या खात्यातून पैसे काढायचे असतील तर खाते उघडल्यानंतर 1 वर्षानंतर आंशिक पैसे काढण्याची परवानगी आहे. तुम्ही जमा केलेल्या रकमेच्या 40% ही जी रक्कम आहे ती रक्कम तुम्ही या ठिकाणी काढू शकता. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे महिलांसाठी ही जी पोस्टाची भन्नाट योजना आहे ती भन्नाट योजना काय आहे आणि कमी काळामध्ये कशा पद्धतीने कमाई होणार आहे आणि FD पेक्षाही जास्त तुम्हाला व्याजदर मिळणार आहे, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.